तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या शरीरामध्ये दोन ब्रेन आहेत?
अरे, कहना क्या चाहते हो?
हो, एक असतं डोक्यात आणि दुसरं असतं पोटात. आपल्या आतड्यांमध्ये शंभर ट्रिलियनपेक्षा जास्त बॅक्टेरियाज असतात आणि हेच बॅक्टेरिया वेगस नर्व्स आणि न्यूरो ट्रान्समिटरच्या माध्यमातून आपल्या मेंदूशी संवाद साधत असतात. यालाच आपण ई एन एस सिस्टम म्हणतो, एंटरिक नर्व सिस्टीम. आणि जेव्हा ही सिस्टीम बिघडते तेव्हाच आपले मूड स्विंग्स व्हायला लागतात. कधी तुम्ही ऐकलंयत का की आपल्याला अस्वस्थ वाटत असतं, चिडचिडपणा वाढतो, आपल्याला खूप चिंता जाणवत असते, नैराश्य जाणवतं, रात्री झोप येत नाही? हे सगळ्या गोष्टी का होत असतात? कारण आपल्याला आनंदी ठेवणारा एक हार्मोन, ज्याचं नाव आहे सेरोटोनिन, याचं पंच्याण्णव टक्के प्रोडक्शन हे आपल्या आतड्यांमध्ये होत असतं. जेव्हा चांगले बॅक्टेरियाज आणि वाईट बॅक्टेरियाज याचा बॅलेन्स बिघडतो, याचं संतुलन बिघडतं, तेव्हाच आपल्या शरीरामध्ये सेरोटोनिन हार्मोनचं प्रोडक्शन कमी होतं आणि तेव्हाच आपले मूड स्विंग्स व्हायला लागतात. Gut is your second brain असं का म्हटलं जातं? कारण आपलं गट हेल्थ बिघडलं तर आपले मूड स्विंग्स होत असतात. जर तुम्हाला चिडचिडपणा वाढतो, चिंताग्रस्त आहात किंवा नैराश्य जाणवतं किंवा रात्रीची झोप येत नाहीये, सारखे मूड स्विंग्स होतात, याचाच अर्थ प्रॉब्लेम ब्रेनमध्ये नाही आहे तर आपल्या गटमध्ये आहे. म्हणून गट हेल्थ हेल्दी ठेवणं खूप गरजेचं आहे. आपल्या आतड्यांमध्ये दीड किलोपेक्षा जास्त बॅक्टेरियाज असतात, म्हणजे जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती ही आपल्या आतड्यांमध्ये असते. म्हणूनच असं म्हटलं जातं की गट हेल्थ जर खराब असेल तर आपलं माइंड हेल्थ पण खराब असतं. म्हणजेच मानसिक स्वास्थ्य हे आपल्या आतड्यांच्या आरोग्यावर अवलंबून असतं.